तुमच्या विरोधात असेल, जे विठ्ठल परिवारातील गट होते त्यामध्ये आता एक गट तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही ताकदीने मैदानात उतरलाय, काय सांगा?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं असेल, विधानसभेला ज्या ज्या लोकांनी मला सोबत त्या ठिकाणी साथ दिली त्या सगळ्यांना घेऊन आम्ही निवडणूक लढतोय आणि जे विरोधात होते ते सगळे विरोधात आहेत. त्यामुळं जी विधानसभेचा निकाल होता, जो लोकसभेचा निकाल होता, तोच उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती निकाल असेल.
3500 रुपये दरावरून सातत्याने टीका होती आणि आज तुम्ही खुलं आव्हान दिलंय की 600 रुपये शिंदेंनी जाहीर करावे. काय?
द्यावे द्यावे, दिले की माहिती तयार आहे की. आमचं म्हणणं काय माहित आहे का, ह्यांचा डाव जे आहे की एकट्यानं द्यायला पाहिजे आणि ह्यांचं मात्र झाकून ठेवायचं. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, तुम्ही पैसे जमा करा, पैसे जमा केल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. आणि तुम्ही बोललाय, तुम्ही बोललेला असताना मला ज्या वेळेस तुम्ही विचारताय एक बोट करून, त्या चार बोटं तुमच्याकडे आहेत, त्याचा उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि जे कोण बोलत होते, ज्यांनी कारखाने विकले, ज्यांनी कारखाने 40 वर्ष भाड्याने दिले, त्यांची लायकी आहे का ह्या विषयावर बोलायची?
आबा, जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा राष्ट्रवादी नेते होते काय, ते तिकडे पलीकडे गेले, त्याच्यामुळे आपल्याला काय फरक पडत आहे?
नाही, ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते ना, ते नेहमीच विरोधात होते. कोणत्याही पक्षात राहून कुठेही राहून आम्हाला विरोध करणे हा त्यांचा धंदा आहे. आता ते त्यावेळेस कशावर गेलते, आता तिकिटासाठी गेलेत, त्यामुळं नवीन कोण तिकडे गेलेलं नाही. आणि विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीच्या आधी माझी पार्टी लहान होती, विधानसभेत वाढली आणि विधानसभेचा आमदार होईल का नाही ह्या भीतीनं 10-20% थांबली होती. आमदार झाल्यानंतर, आमदारकीनंतरचा माझा परफॉर्मन्स बघून ती 10-20% जनता अजून वाढली आहे. त्यामुळे उद्याच्या निकालात आपल्याला एकतर्फी निवडणूक दिसेल.
आबा, याला जोडूनच एक प्रश्न आहे. विधानसभा असू द्यात किंवा विठ्ठल साखर कारखाना निवडणूक असू द्यात, कल्याणराव काळे, युवराजदादा पाटील, गणेशदादा पाटील हे कायम तुम्हाला विरोध करत आले. त्यांची धुसफूस त्यांची काय आहे, त्यांचं दुखणं काय आहे, त्याच्यावर काय तुम्ही इलाज काय शोधून काढलाय का नाही, का त्यांना अशाच पद्धतीनं विरोध करायला तुम्ही प्रोत्साहन दिले विरोध?
नाही, मूळ मुद्दा आपण बघा, त्यांचं दुखणं त्यांना विचारलं पाहिजे. मला दिसतंय दुखणं काय माहित आहे का, आणि कालचा कार्यकर्ता आणि आमच्या विरोधात लढतोय, चेअरमन होतोय, आमदार होतोय, आमच्याच्यानं झालं नाही. ही चळपळाट असू शकते किंवा एखाद्या माणूस काय असतो, कर्तृत्व केलं तर आपण त्यापेक्षा चांगलं कर्तृत्व करतो. आणि दुसरी गोष्ट काय असती, एखाद्याचं कर्तृत्व आहे त्याच्यावर जळायचं काम पण होतं आणि मग त्या ह्याच्यामध्ये ह्याला विरोधच करायचा, अशा काही गोष्टी असतात. त्यातला काहीतरी प्रकार असू शकतो. तुम्ही त्यांना जर विचारलं नेमका अभिजित पाटलाला का विरोध, ज्या राजू बाप्पूंचा प्रचार 2004ला अभिजित पाटलानं केला, ज्या कल्याणराव काळेचा 2014ला प्रचार केला, जो तुमचा कार्यकर्ता होता, तुम्ही त्या कार्यकर्त्याला आमदार झाल्यानंतर त्याच्या पाठीवरती राहायला पाहिजे होतं, त्याला आशीर्वाद द्यायला पाहिजे होता, त्याचा सोबत राहायला पाहिजे होतं. मग तुम्हाला तिकडं जाऊन आता रणजित शिंदे जवळ वाटायला लागला, ज्या परिचारकांच्या विरुद्ध अनेक वर्ष 40 वर्ष इथले लढा झालाय, तुम्ही त्यांच्यासोबत जाऊन राहायला लागला. आणि अभिजित पाटील का? तर फक्त अभिजित पाटलाच्या घरात आमदार खासदार नाही, त्यांच्या घरात नेता नाही, ही सामान्य घरातला कार्यकर्ता त्या ठिकाणी एवढ्या पदावर पोचलाय, ही सहन होईना माझ्या दृष्टीने त्यांना.
परिचारकांच्या बाबतीत एक प्रश्न आहे. परिचारकांनी राष्ट्रवादी सोडल्यानंतर भाजप मोठी करण्यासाठी जीवाचं रान केलं, आमदारकीसाठी त्यांनी प्रयत्न केले, पराभव पत्करावा लागला. त्यानंतर समाधानदादा आवताडे हे आमदार झाले. त्यानंतर भाजपमध्ये जे बाहेरच्या पक्षातले त्यांची आयात झाली. आता तर चक्क त्यांचे वर्षानुवर्षे जे कट्टर वैरी जे समजले जातात ते कल्याणराव काळे सुद्धा परिचारकांना असं वाटायला लागले का की आता मला एकट्याला हे झेपणार नाही म्हणून यांना सोबत घेऊन जातात?
नाही, त्याची मला तर दुसरी पार्श्वभूमी अशी वाटते की परिचारक साहेबांना विचारात घेऊन यांना घेतलं असेल, परंतु ते मान्य आहे का? आता काय परवा त्यांनी बोलताना म्हणले की वरून जे निर्णय होतात ते त्या ठिकाणी स्वीकारावं लागतात, त्यामुळं मला असं वाटतंय या निर्णयाचा मला फायदा होईल.
परिचारकांचं खच्चीकरण होत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
काय आहे, ज्या लोकांविरुद्ध 40 वर्ष लढले, आता त्यांचाच प्रचार करायचा आणि त्यांनाच मतं टाकायची, ही गोष्ट शक्य आहे का? की आता त्यांना त्यांच्या लोकांना त्या ठिकाणी लक्षात येईल आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निकालातून दिसेल.
स्थानिक स्वराज्य संस्था हे कार्यकर्त्यांचे असतात, परंतु भाजपमध्ये कुठलाही कार्यकर्ता दिसत नाही, तर त्यावर कसं पाहताय आपण?
तर मुळामध्ये आमची भूमिका अशी आहे की संस्थानिक ही मोठी मोठी घरंदाजपणा आणि आम्हालाच पाहिजे, माझ्याच घरात पाहिजे, ही जी आगास्थळीपणा आहे, त्या आगास्थळीपणाचा हे त्या ठिकाणी त्या पक्षाला मोठा फटका बसू शकतो.
कल्याणराव काळेंनी बोत्रे पाटलांना कारखाना दिलेला आहे संचालनासाठी आणि आता ते टेन्शनमधून मुक्त झाल्यामुळे तुमच्या पाठीशी लागले
पाठीशी
त्यामुळे तुम्हाला जोरदार विरोध करायला लागले असं काय आहे?
नाही, आमचं म्हणणं काय माहित आहे का, लोकांचं लेकरू मांडीवर घेतलं म्हणून काय आपलं होत नाही. त्यामुळे बोत्रे पाटलानं कारखाना चांगला चालवला म्हणून कल्याणराव काळे साहेबाला आशीर्वाद देणार नाही ती. ज्या जनतेनं त्यांना निवडून दिलं होतं कारखाना चांगला चालवावा, वडिलांनी काढलेला सहकारी राहावा. तुम्ही जर 40 वर्षासाठी कल्याणराव काळे 40 वर्षांनी काय असतील हो?
माघारी घ्यायला असतील का? वय त्यांना 200 वर्ष मिळावं, पण त्यावेळेस ते कर्तृत्व राहील का शिल्लक? मग 40 वर्ष कारखाना दिल्यानंतर आता त्यांना मोकळा श्वास वाटतच असेल. मग मागच्या काळामध्ये आम्हाला ज्यावेळेस बोलत असताना आज 150 कोटी रुपये घेतले आणि कारखाना परत द्यायची वेळ आली आणि मला ज्यावेळेस पैसे मिळाले त्यावेळेस मी तो कारखाना 7,000चा 14,000 केला. कारखान्याचा आज 8.5 लाख गाळप झालं, चांगला कारखाना चालू आहे, दराची स्पर्धा चालू आहे, सगळे विषय त्या ठिकाणी मार्गी लागलेत. 175 कोटी रुपये मी आल्यापासून त्या ठिकाणी देणी दिलीत आणि मग एका बाजूला मला मदत मिळाली, मी चांगल्या पद्धतीने वापरली आणि 150 कोटी मदत मिळून तो कारखाना चालवायला द्यायची वेळ आली ही त्या ठिकाणी दुर्भाग्य नाही का?
आबा, ही गावगाड्याचं निवडणूक आहे, ही ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे या संदर्भातले मुद्दे निवडणुकीत पाहिजे. तुमच्या प्रचारामध्ये नेमके प्रचाराचे मुद्दे कुठले असणार?
माझ्या प्रचारामध्ये मुद्दे असतील की 30-54चा निधी असेल, 50-54चा निधी असेल, नागरिक सुविधा असतील, दलित वस्ती सुधारणा असेल, व्यायामशाळा करणे असेल, या भागातल्या स्मशानभूमी सुधारणा असेल, गावातले कॉन्क्रिटीकरण रस्ते असतील, पांदन रस्ते करायचे असतील, त्या ठिकाणी शिवरस्ते करायचे असतील, मुख्यमंत्री सडक योजनेतनं असेल, पंतप्रधान सडक योजनेतनं असेल, या भागातल्या पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना आहेत ज्या ठिकाणी पूर्णत्वाला नाहीत त्या पूर्ण करण्याच्या बाबतीतले नियोजन असेल, ग्रामपंचायत ऑफिस बांधणे असेल, तीर्थक्षेत्रामध्ये अ वर्ग दर्जा आज आरणला मिळाला आहे, ब वर्ग आज मेंढापूरला रांजणीला मिळाला आहे, काही क वर्गात आहेत त्याला 50 लाखाचा, 5 कोटीचा, 100 कोटीचा निधी उपलब्ध करून देणे असेल, या भागातल्या सर्वांगीण विकासाचे मुद्दे. आणि मग माझ्या मायमाऊलींना त्या ठिकाणी महिला बचत गटाला अर्थसहाय्य झालं पाहिजे, बचत गट स्वयंपूर्ण झाले पाहिजे, अंगणवाड्या चांगल्या झाल्या पाहिजे, शैक्षणिक सुविधा चांगल्या झाल्या पाहिजे, मुलींना त्या ठिकाणी शौचालय मिळालं पाहिजे, क्रीडांगण मिळालं पाहिजे, शाळा रंगरंगोटी झाली पाहिजे, शाळेमधली पट चांगली राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर शैक्षणिक आरोग्य, त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय अनेक विषयावरती या पंचायत समिती जिल्हा परिषदमधनं काम करता येऊ शकतं आणि या कामाच्या जोरावरती, या विकास कामावरती आम्ही निवडणूक लढू.
काल पालकमंत्री म्हणाले की आम्ही ठरवलं तर इथे 1 रुपया निधी देणार नाही, आमदाराला 5 कोटी रुपये द्यायचे. काय धमकी म्हणायचं, काय म्हणायचं?
नाही, पालकमंत्री महोदयांचा त्यांनी गैरसमज करून दिला आहे. पालकमंत्री महोदय चांगला माणूस आहे. आता 5 तारखेपर्यंत, 7 तारखेला निवडणूक होतोवर त्यांचं ऐकतील, ही पडली यांनाच लात मारून बाहेर काढतील.
लागेल ते मिसाईल द्याय गणेश पाटलांना तयार आहे.
मुळात म्हणजे काय माहित आहे का, मिसाईल कुणी कुणावर सोडायचं असतं, जी निकामी झाली आहेत त्यांना कुठंच काय नाही.
त्यांनी कुठल्या ह्याच्यावर फक्त काय त्यांच्यात बार भरायचं काम करतायत, पण ही फुसका बार आहे, ही 7 तारखेला पालकमंत्री महोदयांना कळेल.
काल पुरंदरमध्ये आमदार अजितदादा म्हणाले होते की ठेकेदारांच्या घरात उमेदवारी जाऊ देऊ नका असं त्यांनी चर्चेत सांगितलं होतं. इथं मात्र एका ठेकेदाराच्या घरात उमेदवारी गेली आहे. कार्यकर्त्यांना कुठे डावलण्याचा प्रयत्न झाला?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं बघा की अजितदादांच्या बाबतीत पण तुम्ही प्रश्न विचारला तसं त्यांनी सांगितलं की तेच उत्तर माझ्याकडे पण आहे की आमच्या उमेदवारा षण्मुखा भारत कोरके आहेत, त्या काही ठेकेदार नाहीत.
भोसे गटात
युवराजदादा काल राजनीच्या भाजपच्या प्रचाराच्या स्टेजवर दिसले, काय कसं वाटतंय, काय सांगाल?
मागं जायला पाहिजे होतं म्हणले.
मला असं वाटतंय बरं का की ज्या या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबाचा, शरदचंद्र पवार साहेबाचा विचार ज्या औदुंबरांनी आयुष्यभर जपला, त्याला कुठंतरी यामध्ये दुःख वाटतंय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.
परिचारकांनी मागं मदत केली
नाही, 100% मदत करू, नाही करतील, हे होईल ते होईल, पण याचा एंड ऑफ रिझल्ट काय?
त्यांना युवराज पाटलांना इच्छा व्यक्त केली त्यांनी मागे जायला पाहिजे.
मग आता वेळ आली आहे, 7 तारखेला कळल. आमची युवराज दादा एकदम इनोसंट माणूस आहे, साधा माणूस आहे, ही त्यांना दादाला उगाच फिरवून त्या दादाला त्या ठिकाणी कारण नसताना, कारण दादा हा काय यांच्यासारखा छक्के पंजातला माणूस नाही, दादा काय घरातलं कोण उभा नाही, परंतु दादाला इमोशनल करतायत आणि दादांचा त्या ठिकाणी वापर करून घेतायत हे अनेक वेळा दिसलंय. आत्ता दादांना माझी विनंती आहे, दादा तुमचा वापर त्यांनी करून घेतायत, जरा थोडं आपण ह्यांच्यापासूनच सावध राहू.
कल्याणराव काळे राष्ट्रवादीत आहेत का सध्या? प्रांतिक सदस्य आहेत, त्यांनी काय केली?
आता आमचं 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 म्हणणं आहे, राष्ट्रवादीत असतील तर घड्याळाच्या उमेदवाराचा प्रचार करायला यावा.
शेवटी मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना माझी या निमित्ताने एवढीच विनंती आहे की आपण मतदार राजांनी खासदार साहेबांना जसं मला निवडून दिलं म्हणून आज इथं लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमच्या विचाराची लोकं निवडून दिली, तर ती त्या ठिकाणी आम्ही एकामेकाच्या कॉर्डिनेशननं काम करू आणि विकास कामाला त्या ठिकाणी गती देण्यासाठी आपण आमच्या तुतारी वाजवणारा माणूस आणि घड्याळ याच्या पुढील बटन दाबून 5 तारखेला आमच्या सर्व उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून द्यावी ही विनंती करतो.
आबा, समोर धनदांडगे आणि प्रस्थापित उमेदवार असताना तुम्ही मात्र शेतकऱ्याची पोरं आणि नवखे गडी घेऊन हा खेळ मांडलाय, कसा डाव असेल पुढे?
माझा स्वतःचा अनुभव आहे, माझ्याविरुद्ध धनदांडगे शिंदे होते, माझ्यासारख्या सामान्य लोकांना निवडून दिलं. पैशावर निवडणुका होत नाहीत, लोकांना कामाचा माणूस आपला माणूस आहे त्यालाच लोक निवडून देतात, सामान्य घरातल्यालाच त्या ठिकाणी संधी मिळते. ही संधी माझ्या सर्व उमेदवारांना देतील अशी मला खात्री आहे.
दादासाहेब साठे असा आरोप करतायत की स्टॅम्प पेपरवर तुम्ही काहीतरी त्यांना माढा नगर पंचायतीसाठी लिहून मागितली मानेगाव गटातून उमेदवारीसाठी, असं काय घडलंय?
आता साधा विषय आहे बघा, नगरपंचायतला नगराध्यक्ष आहेत त्या ताई, नगराध्यक्ष असताना माढ्यापासून 25 किलोमीटर असणाऱ्या मानेगावमध्ये तुम्ही जिल्हा परिषदची उमेदवारी स्वतःसाठी मागताय, तुमच्या कार्यकर्त्यासाठी मागली असती तर एक वेळ ठीक होतं, पण स्वतःसाठी मागताय. मग तुम्ही नगराध्यक्ष जिल्हा परिषदला तिथं मागताय, विधानसभा तुम्ही लढवली आहे. <clears throat> आणि पुन्हा जर माझ्यासोबत आलेल्या तिथल्या सहकार्याला 35 ते 40 हजार मताचा जिल्हा परिषद गट सोडायचा आहे आणि त्याच्या बदल्यात 10,000 मताची नगरपंचायत त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांना सोबतच्या लोकांना द्यावी, ही वाजवी. बरं, एकत्र येत असताना गिव्ह अँड टेक आहे ना, जर तुम्ही काय मागताय तर आम्हाला पण काहीतरी दिलं पाहिजे. ही माझ्या घरातलं कोण उभा करायसाठी नाही, माझे जे सहकारी आहेत त्यांच्यासाठी मागितलं होतं आणि बोलताना त्यांनी मला म्हणले करू. मग मागं विधानसभेच्या वेळेस भैयासाहेब साक्षीदार आहेत, आम्ही पवार साहेबाच्या समोर बसलो, सर्व इच्छुक उमेदवारांमध्ये आम्ही मागणी केली आणि तिथं असा निर्णय झाला होता की आमच्यापैकी कुणालाही उमेदवारी दिली तर आम्ही प्रचार करू. मग त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण त्या भूमिका घेतली की तिकडचे शिंदे आले तर त्यांना द्यायचं नाही, आमच्यापैकी कुणाला द्याल तर आम्ही प्रचार करू. मग असं ठरल्यावर मला तिकीट मिळाल्यावर ही समोर जाऊन उभा राहिली आणि दुफळी करून त्या ठिकाणी मला पाडण्याचा प्रयत्न केला. परत ही कशावरनं करणार नाही, आपण गावात म्हणत नाही गाव एकदा फसवलं दोनदा फसवलं पुढच्या स्टॅम्पवर लिहून दे, तसं म्हणायला गेलो, पण त्यांना त्या ठिकाणी त्याचं भांडवल करायचं होतं. परंतु ह्याच्यातनं वस्तुस्थिती अशी आहे की मला सगळं पाहिजे म्हणलं तर जनता आता खुळी राहिलेली नाही, लोकांनी लोकांचा निर्णय घेतील.
माझा भाजप प्रवेश तानाजी सावंतांनी अडवलं म्हणलं, शिवाजी सावंत यांच्या मुलाला भाजप.
ते मुळामध्ये तुम्ही बघा विधानसभेच्या निवडणुकीत ते दोघं एकत्र आले, ते 30 वर्ष भांडणं असणारी एकत्र येऊन आमच्या विरोधात लढले तरी त्यांचा पराजय झालाय. आता अजून एकदा होईल,
तुम्ही एक लास्ट प्रश्न, तुम्ही आता म्हटलं की कल्याणराव काळे हे अपशकुन आहे, तर भाजपमध्ये तसं काय होईल?
बघा लवकर कळेल.